जिल्ह्यातील मेळघाट येथील अतिदुर्गम भागातील आयुष्यमान आरोग्य मंदिर खडीमल येथे जंतनाशक मोहीम राबविण्यात आली. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुरेश आसोले, जिल्हा माता बाल संगोपन अधिकारी डॉक्टर सुभाष ढोले यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रवीण पारिसे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राकेश अलोकार यांच्या नेतृत्वात अतिदुर्गम खडीमल कार्यक्षेत्राअंतर्गत संवेदनशील असलेल्या गावातील चुनखडी, नवलगाव, बिच्छूखेडा, माडीझडप येथे जंतनाशक मोहीम राबविण्यात आली. 1 ते 19 वयोगटातील बालकांमध्ये आढळणाऱ्या आतड्यांचा कृमिदोष हा मातीतून प्रसारित होणाऱ्या जंतापासून होतो. याचे प्रमुख कारण म्हणजे परिसर स्वच्छतेचा अभाव असणे हे आहे. कृमिदोष हा रक्तक्षय आणि कुपोषणाचे कारण आहे. बालकांची शारीरिक व बौद्धिक वाढ खुंटण्याचे कारण ठरते. ही बाब लक्षात घेऊन या महत्त्वाच्या आजारांचा प्रतिबंध करणे हा या मोहिमेचा उद्देश आहे. जंतांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी जंतनाशक गोळी घेण्याबरोबरच हात स्वच्छ धुणे, शौचालयाचा वापर करणे, भाज्या व फळे स्वच्छ धुवून खाणे, नखे नियमित कापणे व स्वच्छ ठेवणे, बाहेर जाताना बूट अथवा चपलांचा वापर करणे ही खबरदारी घेणे आवश्यक आहे, अशी माहिती आरोग्य सेवक BM सरदार यांनी दिली. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.